हॅलो हाय हॅलो नमस्कार. सीताश्री लक्ष्मीनारायण चिवडा प्रस्तुत Amuk Tamuk निर्मित वाईड विंगच्या सहयोगाने तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे लग्न relationship आणि मी या लाईव्ह पॉडकास्टमध्ये.
आजचा विषय जो आहे लग्न, relationship आणि मी, मला वाटतं आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक पण आपले सीताश्री लक्ष्मीनारायण चिवडा आहेत. तर लक्ष्मीनारायण म्हटलं ना की आपल्याकडे तो आयडियल कपलचं एक चित्र डोळ्यासमोर येतं की एक लक्ष्मीनारायणासारखा जोडा, या पद्धतीनंच आयडियल कपलकडे पाहिलं जातं. तर मला वाटतं सुरुवातच इथपासून करूयात, कारण प्रत्येक जण ना त्या आयडियल कपल बनण्यासाठीच प्रयत्न करतो आहे की आयदर लोकांना ते एक बॉलिवूडने किंवा लिटरेचरमधनं एक जे तयार केलेलं आयडियल कपलचं चित्र आहे ते अचीव्ह करायचंय, किंवा आजूबाजूच्या चुका शोधायच्यात आणि नाही हे नाही करायचं हे तरी ठरवायचं. तर तो लक्ष्मीनारायणाचा जोडा असतो का, म्हणजे ते आयडियल कपल असतं का? <laughs>
I think लक्ष्मीनारायणाचा चिवडा असतो. इथेच खरं कार्यक्रम संपू शकतो. लक्ष्मीनारायण जरी असेल तरी चिवडाच जास्त चांगला लागतो. त्यामुळे आयडियल कपल असं खरंच असतं का? तर हो असतं लोकांच्या मनामध्ये, आणि ते तिथेच असलेलं बरं असतं. कारण त्यातला प्रत्येक अँगल जर तुम्ही प्रत्यक्षात आणायला गेलात तर तुमचं लक्ष्मीनारायण नावाचं सोंग होतं
हम्म. <laughs>
आणि मग त्याला इतर हसतात. म्हणजे ह्यांच्यासारखं आपण करायचं नाही म्हणून आपण जी लाईन लावलेली असते तशी इतर लोकांनी ह्यांच्यासारखं आपण करायचं नाही अशी लाईन लावलेली असते, त्याच्यात आपला फोटो लागतो.
हो. <laughs>
त्याच्यामुळे किती आयडियल, कशाचा आयडियल माहिती नाही.
हम्म, हम्म, हम्म. शिरीषा मॅम?
नक्कीच नसतं.
<laughs>
म्हणजे काही कारण ती मुळातच मला असं वाटतं, की जसं पेरेंटिंग बाबत म्हणतात ना, म्हणजे मी कायम असं म्हणते, की I was the best mother in the world till my first child was born.
हम्म.
तसंच आहे ते लग्नाच्या आधी, की आपलं सगळ्यांपेक्षा वेगळं आणि सगळ्यांपेक्षा भारी असणार आहे, हे त्या टप्प्यावर सुद्धा मला वाटलं होतं. म्हणजे आत्ताच्या तुमच्या जनरेशनला वाटतं हे वेगळं, पण त्या काळी सुद्धा मला असंच वाटलं होतं.
<laughs> हो.
आणि मग लक्षात आलं, की काय इथून तिथून तीच माती खायची.
<laughs>
म्हणजे असं ते बरेच वेळेला म्हणतात ना, की अ, लग्नामुळे एक अ, काय तिखट, आंबट, खारट, गोड अशा सगळ्या चवी आयुष्यात येतात.
हो.
मग माझं म्हणणं असतं पाणीपुरी खा ना. लग्न कशाला? या चवी हव्या.
म्हणजे भैया हे नातंही मेंटेन करता येईल, चवी पण मिळतील.
अपेक्षा आणि नंतर जसं मॅम म्हणाला की जेव्हा काउन्सिलिंग रूम मध्ये येतात तेव्हा सहन किती करायचं, कारण त्याचा पुढे अल्टिमेट हे होतं की तो अजिबातच सहन करत नाही किंवा ती अजिबातच ऐकत नाही, सहनच नाही करत, सगळंच ऍक्सेप्टेड नाही. हे सहनशीलतेची दोन टोकं आजकाल दिसतात की म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये मी बघितलं की काही म्हणजे दिसतंय समोरची व्यक्ती खूप जास्त त्रासिक वागते हे करते, पण नाही, I am okay, हे मला हे मला ओके, मी हे सहन करायचंच असतं. आणि त्याच वेळेला बऱ्याच पालकांची, बऱ्याच सासू सासऱ्यांचं असं बोललं होतं की काहीच ऐकत नाही ही मुलगी, काहीच ऐकत नाही तो मुलगा, काहीच काम करत नाही. हे म्हणजे दोन टोकं
हम्म, हम्म.
ती कशी आपण म्हणजे ते सहनशीलतेचं पॅरामीटर कसं ठरवायचं, त्याला काय फुटपट्टी लावायची? तर
I think काही ॲब्सोल्यूट पॅरामीटर्स आहेत, म्हणजे मला ॲब्सोल्यूट वाटतात, पुन्हा ते कदाचित कोणाला नाही वाटत, की फिजिकल व्हायलन्स आणि अब्यूज हे I think अत्यंत स्वच्छ नो आहे.
हं.
आणि ज्या मुलींना आणि मुलांना सुद्धा फिजिकल व्हायलन्सला तोंड द्यावं लागतं relationship मध्ये, असे पुरुषही भरपूर आहेत मार खाणारे. जसे पोरांकडनं मार खाणारे आईबाप आहेत, तसे मैत्रिणीकडनं, स्त्रीकडनं मार खाणारे पुरुषही भरपूर आहेत. की हे कुठेतरी विचार करायला पाहिजे की असं असूनही जर मी हे नातं चालू ठेवतोय तर मी हे का चालू ठेवतोय, what is it in me which is keeping that.
हं.
असे कुठले तरी ॲब्सोल्यूट हे निश्चित असले पाहिजे, त्यात काही शंका नाही. पण जर ही लिस्ट खूप लांब व्हायला लागली तर मी मा का लाडला आणि पापा की परी या कॅटेगरीतला आहे का, हेही कुठेतरी स्वतःला विचारायची गरज आहे की ॲब्सोल्यूट नोची लिस्ट तुमची किती लांब आहे, किती पॉइंट आहेत त्याच्यात, एका स्लाइडवर दाखवता येतंय का अख्खा चाळीस मिनिटाचं प्रेझेंटेशन करावं लागतं?
हं.
हा कुठेतरी म्हणजे पुन्हा एकदा माझ्या मते हा जो सततचा बॅलन्स आहे की व्यक्ती म्हणून माझ्या बाउंड्रीज कुठे आहेत आणि या ॲब्सोल्यूट आहेत का, हे सतत स्वतःचा शोध त्याच्यामध्ये घेतला पाहिजे, तर काहीतरी हाताला लागेल.
हां. हं.
सहनशीलता हा जो मुद्दा आहे ना, मुळात याच्याविषयीच म्हणजे आपल्या सोयीचं आहे ते समोरच्याने वागावं, याला ऍडजस्टमेंट किंवा आणि खरं तर ते अनेक वेळेला ना बिनकारणाचा हौतात्म्य असतं,
<chuckles>
एक्झॅक्टली.
काही त्याच्यातनं पुढे साध्य होणार नसतं.
<chuckles>
सहनशीलता आणि काय म्हणजे, आणि हा विशेषतः बायकांच्या बाबतीत तर हा इतका सांगितला गेलेला हे आहे की तिचं वुमन इनफ असणं म्हणजे तिने सहनशील असणं अजूनही.
हो.
हा म्हणजे फॅमिली कोर्टमध्ये देखील त्या मुलीला किंवा त्या स्त्रीला सांगतात की तुझ्या ह्या निर्णयामुळे तुझ्या मुलांच्या वाट्याला बघ काय येणार आहे.
त्याच्या वडिलांचं प्रेम, त्याचे प्रिव्हिलेजेस, त्यांचं सगळ्यापासनं तू त्या मुलांना तोडतीयस. हे आजही स्त्रीला फॅमिली कोर्टमध्ये फॅमिली कोर्टातले काउन्सिलर्स, जजेस, ॲडव्होकेट सगळे सांगतात न चुकता. सो हा मुद्दा मला असं वाटतंय की खूप गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे की कशाला आपण म्हणतो आहोत. मी एक अगदी आता मुद्दामून मी आज ते लिहून आणलं होतं आणि मला त्यातला एक शब्द पण हे करायचा नाहीये.
हं, हं.
अमृता प्रीतमचं हे वाक्य आहे की सर्वसाधारण व्यक्तीच्या जीवनाला अर्थ प्रदान करणारी पण कुणाचंही व्यक्तित्व हरवून टाकणार न टाकणारी व्यवस्था म्हणजे स्वातंत्र्य.
हो. वाह!
तर हे जर आपल्याला समजलं ना तर मग हे विचार करता येतात की what is the cost of being in the relationship?
हं.
Dignity, self respect, individuality काय? आणि मग तिथे काही डेफिनेट नॉन निगोशिएबल हे असलेच पाहिजे.
हं.
मग व्हायलन्स हा कुठल्याही प्रकारचा, म्हणजे फक्त फिजिकल तर नाहीच नाही, आर्थिक व्हायलन्स नाही चालणार, सामाजिक व्हायलन्स म्हणजे माहेरी जायचं नाही.
हं. हं. हं.
अजूनही पुण्यापासून एक वीस पंचवीस किलोमीटर पलीकडे गेलं की तिथे अजून सुद्धा हे सर्रास सापडणारी गोष्ट आहे.
हं, हं.
आणि पुण्यात पण आहे.
हो, दुर्दैवाने
हो.
काय होणे,
आहे. <laughs> त्यामुळे तोही नाही, भावनिकही नाही आणि लैंगिक पण.
हं.
सो हिंसा ह्या सदरातलं, ह्या पाचही याच्यामधलं कुठलंही हे नॉन निगोशिएबलच असलं पाहिजे. आणि तिथे I don't think की तिथे काही एवढंसं झालं तर कुठे बिघडलं,
हं.
तिथे सहनशीलता नाही आहे.
मग तो चिडतो. म्हणजे अनेक वेळेला मुलगे सुद्धा सांगतात की घर ते नीट नसलं, मी आल्यानंतर घरात पसारा दिसला की मला संताप येतो, माहिती आहे ना.
हं.
म्हणजे आता मला संताप न येण्याची जबाबदारी समोरच्याची, not that. तुझ्या संतापाचं काय करायचं ते आधी शिक बाबा तू, आणि मग बघू काय करायचं.
हं, हं.
अ, तुमचे सगळे प्रश्न आलेत आमच्याकडे, त्यात जेवढे शक्य होतील तेवढे प्रश्न आपण आता घेणार आहोत.
येस.
हे मला कधी कळणार की मी लग्न करायला रेडी आहे? कारण लग्न म्हणजे रिस्ट्रिक्शन वाटतं.
हो.
युजली लग्न झाल्यावर कळतंय. म्हणजे आपण रेडी होतो हे वीस वर्षांनी कळतं, आपण रेडी नव्हतो हे साधारण हनीमून संपेपर्यंत कळतं. काही काही डायग्नोसिस हे रेट्रोस्पेक्टिव्हच असतात, प्रॉस्पेक्टिव्ह नाही देता येत. पण म्हणजे जोक्स अपार्ट, एक महत्वाचा भाग त्याच्यात असा आहे की इतका मोठा बदल जर घडणार असेल तर म्हणजे मार्केटच्या भाषेत बोलायचं, आजकाल लोकांना मार्केटची भाषा फार आवडते, तर हे दोन कंपन्यांचं मर्जर आहे.
हं.
तर याच्यात फायदे आहेत, प्रॉब्लेम आहेत, सर्व गोष्टी होणार आहेत. त्याची जर तयारी नसेल तर करू नका. एकविसाव्या शतकात निदान मुलांना तरी ही बळजबरी नाहीये.
करेक्ट.
त्याच्यामुळे माझी इच्छा नव्हती पण मला लग्न करावं लागलं, हे जर कुणी स्वतःच्या प-, पायावर उभा असलेला मुलगा जर म्हणत असेल तर त्या बाईच्या गळ्यात लहान पोर पडलंय.
अगदी.
You know child child marriage, हा चाइल्ड marriage झालंय.
जे नीट वाजवलं गेलं नाहीये.
हो.
त्याच्यामुळे हे अ, त्या फंदात नाही पडू. जर हा प्रश्नच तुम्हाला येत असेल की मी लग्न करायला तयार आहे का, तर युजली उत्तर नाही असं असतं.
हं.
पूर्वी अ, दूरदर्शनचे कमलेश्वर होते, डिरेक्टर होते मला वाटतं सुरुवातीला. तर ते कॉम्पॅटिबिलिटी विषयी पण असंच म्हटले होते की वो आधी मिलती है, आधी बनानी पडती है. तसं ते थोडीफार तयारी करता येते, बाकी प्रत्यक्ष मैदानात गेल्यावरच जे काय तुंबळ व्हायचं ते.
मी मगाशी म्हणाला ते शेवटी अल्टिमेटली व्हल्नरेबल व्हावं लागणार आहे, त्याच्याशिवाय नाही जाता येणार.
एक्झॅक्टली. आणि त्याचं एवढा बाऊ करायचं कारण काय? म्हणजे तो मला एक पूर्वी ती गोष्ट सांगायची की त्या एका राणीला आपल्या राजपुत्रासाठी राजकन्या शोधायची असते आणि तिचा क्रायटेरिया असतो की ती अत्यंत नाजूक मुलगी असली पाहिजे. आणि मग ते सात गाद्या मोठ्या मऊ कापसाच्या जाड जाड सात गाद्या आणि त्याच्या खाली ती बदाम ठेवते आणि एक राजकन्या अशी निघते जी म्हणते मला पाठीला काहीतरी टोचत होतं. तर मग राणी म्हणते की हीच आता आपल्या राजपुत्रासाठीची. तर असे सात गाद्यांच्या खालचे बदाम टोचणारे आपण आहोत का? हे बघावं ना एकदा जरा की काय असं मोठं होणार आहे. तर मग नाही तर मग मी लग्नाला कधीच तयार होऊ शकणार नाही. जर मी सात गाद्यांच्या खालचा बदाम टोचणारी राजकन्या किंवा राजपुत्र असेल तर लग्न न केलेलं बरं.
किंवा ॲटलीस्ट गाद्यांच्या व्यापाऱ्याशी बोलावं. सात पेक्षा जास्त गाद्या देऊ शकेल आणि त्याला
Uh, after divorce, uh, how should we start life and look positively towards marriage? अ, घटस्फोटानंतर आयुष्य पुन्हा कसं सुरू करावं आणि आयुष्याकडे सकारात्मकतेनं पुन्हा कसं एकदा बघावं आणि अ, पुन्हा एकदा कशा पद्धतीनं नवीन व्यक्तीवर विश्वास टाक टाकावा?
एक मुद्दा त्याच्याकडे आपण कसं बघतो असा पण आहे की घटस्फोट म्हटलं की असं ते तोडफोड काहीतरी भयंकर झालंय आणि जगबुडी झाली आणि सगळं आता इथून पुढे गुड लाईफ काही कुठे शक्यताच नाही.
हं, हं. हो.
ह्यापेक्षा हळूहळू आपण असं म्हणायला लागूया का की हे लग्न इतके वर्ष चाललं,
हं.
तेवढं ती एक्सपायरी डेट होती या लग्नाची. त्याच्यात जे काही झालं, जे काही जमलं, नाही जमलं आणि ती एक्सपायरी डेट आली आणि हे नातं इथे थांबलं. नाहीतर ना मग तो ट्रॉमा, तो काहीतरी एक भयंकर अशी गोष्ट जी नको जी वाट्याला आली आहे, आता त्याच्यातनं बाहेर पडायचंय, हे नरेटिव्ह जर आपण चालू ठेवलं ना तर हे मुव्हिंग ऑन नाही होणार. हे नरेटिव्हच बदलायला पाहिजे आहे की ओके हे नातं. आणि आता परत या कार्यक्रमाच्या आधी आम्ही लॉन्जिव्हिटी विषयी बोलत होतो. ही एवढी लॉन्जिव्हिटी वाढली आहे तर आता एवढी वर्ष एक लग्न टिकणं हा खरंच इथून पुढे एक चॅलेंज असूच शकतो.
हो, म्हणजे ते आळशीपणाच म्हणजे असं आता काय आता टिकतंय.
<laughs> हा टिकतंय तर ते ढकलायचं जाऊ दे, कुठे नवीन बघा. <laughs>
डिव्होर्सच्या बाबतीमध्ये अ, कोर्टामध्ये किंवा तुम्ही इतरांना काय सांगता हा एक वेगळा भाग आहे. अ, केव्हा तरी, आणि I am sure हे बरेचसे लोक करत असतील, पण ते थोडं तटस्थपणे होण्याची गरज आहे किंवा वेळ पडली ना तर मला वाटतं थेरपिस्टची मदत करून हे सोडवायचा प्रश्न डोक्यात सोडवायची गरज आहे की how did I contribute to this divorce?
हं.
Even in extreme case, let us assume की one partner is horribly physically violent आणि the other partner had no other option than divorce to save their own life. इतकं एक्स्ट्रीम एकतर्फी सिच्युएशन जेव्हा असतं तेव्हा सुद्धा हे मी वर्षभर का सहन केलं, सहा महिने का सहन केलं, तीन महिने तरी का सहन केलं, हा कुठेतरी स्वतःला प्रश्न विचारायची गरज आहे. कारण तुम्ही जर हे डोक्यात सोडवून घेतलं नसेल तर there is a very high chance you will choose a second partner unconsciously who is either exactly like that or diametrically opposite, but then you will have different set of problems.
कारण ती पण टेरिटरी अननोनच आहे मग.
तर पूर्णपणे अननोन टेरिटरी, आपल्याला बाकी माहिती नाहीये काही. सो that is, मी माझा नेहमीच स्ट्रेस असतो की नात्याच्या निमित्ताने आरसा पुसून परत एकदा स्वतःला नीट न्याहाळणं आणि काय आहे याचा अंदाज घेणं हा नात्याचा आयुष्यातला सर्वात मोठा रोल आहे. We are relational animals. We exist only in relationships. We don't exist without relationships.
Wow!
आणि
So understanding that is really important.
आणि व्हायलन्सचं जे हा म्हणतोय ना, तर there cannot be a perpetrator unless and until there is a victim.
हं, हं.
तर अशा परिस्थितीत सुद्धा तिने विचार करण्याची गरज आहे की how did I किंवा त्याने.
किंवा त्याने
अं,
कोणीतरी पुरुषांचा झेंडा धरायला पाहिजे का? Come on man, give me a shout.
हे बघा, हे तीन पुरुषांमध्ये मी बसून ठेवते.
<chuckles> सो काय म्हणजे मी इतकी विक्टिमाइज कशी झाले किंवा झालो हा विचार करण्याची गरजच आहे. त्याच्याशिवाय how can you move on? म्हणजे जे मी मगाशी म्हटलं की लर्निंग कॅरी केलं नाही तर तुम्ही बॅगेजच कॅरी करणार आहात, हे न चुकता ठरलेलं आहे.
हम्म.
ते learn out of it. You have already paid the price. Fee भरली आहे, आता डिग्री सर्टिफिकेट घ्या ना. तर हा त्यातला मुद्दा आहे की ह्या सगळ्या रिले म्हणून पहिलं तर ते नॅरेटिव्हच बदलायचं. हे शब्दच वापरणं बंद करूया की हे relationship एवढे वर्ष चाललं, चालवायचा दोघांनीही प्रयत्न केला, नाही जमलं.
हम्म.
आणि प्रत्येक डिसिजनमध्ये that it would go wrong he inherent possibility असते. अगदी रोजचे छोटे छोटे कॉल आपण घेतो तेव्हा सुद्धा.
हो.
ह्याच्यामध्ये तर ती पॉसिबिलिटी एक्झिस्टिंग आहेच आहे. फक्त पूर्वी त्याला काही बाकी बाहेर पडण्याचे आणि पाथवेज ऑफ इंडिपेंडन्स, तर बाहेर पडून करायचं काय हा मुद्दा होताच परत. त्यामुळे मग ते चाललंय ते बरं आहे, धकवूया.
सो निदा फाजलीचा एक शेर आहे, I am sure बऱ्याच जणांना माहिती असेल. आपण जिथून सुरुवात केली त्या परफेक्शन पाशी आपण परत येऊन पोहोचतो, आयडियलिझम पाशी येऊन पोहोचतोय की कभी किसी को मुकम्मल जहां नहीं मिलता, कहीं जमीं तो कहीं आसमां नहीं मिलता, ऐसा नहीं कि तेरे जहां में प्यार ना हो, उम्मीद हो जहां उसकी वहां नहीं मिलता.
कहीं जमीन तो कहीं आसमान.
तर त्याच्यातली उम्मीद ही पण आपण क्रिएट केलेली असते आणि तो जो मुकम्मल म्हणजे जे परफेक्शन आहे तीही आपली अपेक्षा असते. तर पुन्हा एकदा आरसा पुसावा, स्वतःकडे बघावं, स्वतःचं मुकम्मल काय आहे आणि स्वतःची उम्मीद काय आहे हे ठरवा. प्यार मिळेल, काही कुठं जात नाही. सातशे कोटी लोकांमध्ये प्यार होऊ शकत नाही, शक्यता नाही.
आणि नाही तर काही ठिकाणी हात भर के फासले को उम्रभर चलना पडा, ते चालेल.
क्या?
क्या बात है, क्या बात है. Thank you, thank you. खूप खूप आभार. निरोगात राहा.